करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
राज्यातील दहावीचा निकाल कधी लागणार याची उत्सुकता विद्यार्थीबरोबरच पालकांनाही लागली आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दहावीच्या निकालाची तारीख 27 मे जाहीर केली आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी चांगल्या गुणानं उत्तीर्ण झालेल्या 12वीच्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना दहावीचा निकाल 27 मे रोजी लागेल असं सांगितलंय. 11वीचा प्रवेश प्रक्रिया त्यानंतर सुरू होत आहे. राज्यातील 5 शहरांमध्ये ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया होत असून इतर शहरांमध्ये ऑफलाईन प्रवेश प्रक्रिया होत असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. RK news प्रतिनिधी, मुंबई.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.